नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी पंढरपूरच्या विठ्ठलाबद्दल खूप ऐकलेलं आहे. पंढरपूर कसे तयार झाले हे आपल्याला माहीत आहे का? तर चला आज पंढरपूर कसे तयार झाले हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. आपला भारत देश म्हणजेच साधू संतांचे माहेरघर. आपल्या भारत देशात खूप सारी तीर्थस्थळे आहेत. त्यातीलच एक तीर्थस्थळ म्हणजे पंढरपूर. हे अतिप्राचीन तीर्थस्थळ आहे. पंढरपूर म्हणजे पृथ्वीवरील वैठू वैकुंठच. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान श्रीकृष्णांना विठ्ठल विठोबा या नावाने देखील ओळखतात. अनेक पुराणामध्ये हे पंढरपूर नगर कसे निर्माण झाले याविषयी अनेक कथा सांगितल्या आहेत. त्यातीलच एक कथा ही पण आहे. एकदा काय झालं, भगवान शंकर आणि पार्वती देवी हे आपल्या विमानातून जात होते. त्यावेळी पार्वती देवींना खूप तहान लागली. भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते. फिरता फिरता ते एका वनात आले. त्या वनाचे नाव होतं दिंडीरवन. तिथेही खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळालं नाही. म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशूलाने तेथे जमिनीस एक छिद्र पाडले. त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले. ते पाणी पार्वती देवी प्याली आणि आनंदी झाली. पुढं या ठिकाणाला नाव मिळालं लोहदंड क्षेत्र. गौतम नावाचे एक ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्यादेवी होते. ती दिसायला खूप सुंदर होती, तसेच पतिव्रता देखील होती. एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्यांनी अहिल्यादेवीला पाहिले. इंद्रदेवाला अहिल्यादेवी खूप आवडली. त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तिथे आले आणि त्यांनी अहिल्यादेवींना पळून नेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तेथे गौतम ऋषी आले. त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला, तुझ्या अंगाला हजार भेगा पडतील. या शापाने इंद्राच्या शरीरावरती हजारो भेगा पडल्या. इंद्र खूप घाबरले आणि नंतर ते भगवान विष्णूंना शरण गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना एक लोहदंड दिला व त्यांना सांगितले की पृथ्वीवर ज्या तीर्थात हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थस्थानी स्नान कर, म्हणजे तुझे शरीर जसे होते तसे होईल. इंद्राने भगवान विष्णूकडून तो लोहदंड घेतला आणि ते पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाले. प्रत्येक तीर्थस्थळाजवळ जाऊन ते लोहदंड पाण्यात टाकून बघत असत, परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे. असेच फिरत फिरत इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेल्या दिंडीरवनातील लोहदंड तीर्थाजवळ आले. त्या तीर्थस्थळातील पाण्यात त्याने तो लोहदंड टाकला. तेथील पाण्यात लोहदंड तरंगू लागला. इंद्राला खूप आनंद झाला. तेथील पाण्यामध्ये इंद्राने स्नान केले तेव्हा त्याचे शरीर पुन्हा चांगले झाले. स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णू जवळ आले आणि त्या लोहदंड तीर्थाची माहिती विष्णूंना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील. पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंड तीर्थाला पंढरपूर असे नाव पडले. तर मित्रांनो, तुम्हाला पंढरपूरला पंढरपूर कसे नाव पडले आणि पंढरपूरचे निर्माण कसे झाले हे या कथेतून आणि या व्हिडिओमधून आपल्याला माहीत पडले असेलच. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर जय श्री पांडुरंग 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 असे लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.